हाय डॉन, डॉन डॉ डॉन का इंतजार तो गेला मुल्कों की पोलीस कर रही है.
काय होतंय? ओके खेळत त्या
तर मित्रांनो आजचा पे अयो रवलं की. बरं काय म्हणता वहिनी साहेब, काय म्हणता स्पेशल सांगा.
स्वयंपाक करायचा काय म्हणायचंय,
आ, लय त्रासलाय वाटतं, घरी कोण नाही ते. हां हां आहे नाही ते लय त्रास पडतोय का नाही
काय संबंध? आणि काय ती काय पिठाचं मिठाचं संग घेऊन गेल्यात काय? हा
बोला द्या.
मी म्हणलं पिठाचं हे
काहीतरी म्हणलं वहिनी कुचकं बोल.
संग घेऊन गेल्यात का काय? काय पार घरी काय नाहीच मला खायला, सगळं संग घेऊन गेल्यात का काय की आता?
नाही पण माझ्या माझ्या आई नाही ती, तुम्हाला त्रास होते का नाही थोडा का होईना?
हं? नाही बरोबर आहे की मग आई तुमची स्वयंपाक करतील मग होणारच की त्रास.
हां हां
आईने स्वयंपाक केला तरी काय थोडं झालं वय.
होय. तर हे असू द्या मित्रांनो. तर रा रात्री लाईट गेलती वहिनी.
मला नाही माहिती बाय, मला मी झोपली होती.
अहो रात्री लाईट मी जुळली दोन वाजता पावसात, पाऊस येत होता.
हो मग लाईट गेल्यावर आम्ही काय जोरात केलता पावसात जोडा म्हणून तुम्हाला.
हम्म? काय thank you बिंक्यू म्हणायची काय पद्धत बिद्धत आहे का नाही?
हम्म.
हा आहे का नाही?
अहो तुम्ही एकदा झोपल्या उठता का काय बात हाणताय उगं?
काय वहिनी रात्री कुणी झुलली मग? सगळ्यांच्या घरी लाईट होती, आपल्यात नव्हती.
काय माहित नाही मला मग बाबा.
अरे बापरे, ठीक आहे. रवी दादा
तिकडं घरात आहे का
झाली का फ्रेश झालेत का?
काय माहिती, मी इकडे ती तिकडे झालेत का नाही अजून.
बरं ठीक आहे. तर मित्रांनो यायचं का तर ती कोणता डबं पालतं केलं होतं चोरांनी?
कुठं? हम्म कशाला डोकं खाताय उगं काय
कोणता डबं? नाही नाही काय का काढायचा का नको एवढं चोरांचा?
उगं याड लावताय नुसतं पुन्हा काय
काढायचा का नको? काढायचा का नको? हो किंवा नाही?
घेण्या देण्याचं उगं येर ही कशाला उगं काहीतरी नाटक उगं आपलं.
बरं चहा पी. ओ चहाच्या पातीला तर मग वहिनी.
चहाच केला नाही मी सकाळी, केव्हा केलाय. आता चहा काय चहा पित नाही मी, एकदाच पिते फक्त.
बरं ठीक आहे. ह्या गोष्टीवर झालं मित्रांनो. रेशमा वहिनीची पाच मिनिटाची मुलाखत घेतली तर वहिनी काय मला चेक करणार नाही.
घेतली ना बरं झालं.
आणि इकडे मेवा.
चहा करायला दूधच नाही, पोरं गेल्या शाळेत, कोण दूध आणायला जायचं? पोरं शाळेत नेताना घेऊन यायच्यात आता.
हो बरं ठीक आहे. तर मित्रांनो हे टावर मी केलाय बरं का, कुणी दाखवत नाही मी टावर केलेला, काम केलेलं मी दावा म्हणलं. असू द्या, रेशमा वहिनीला तर सवड नाही, भाऊजीचं कौतुक करायची सवय नसते एखाद्याला.
हम्म नाही सवय जाता तुम्ही घरी काम नाही जायचं, कामाचं बघत जायचं.
हां हां. आणि आणि मित्रांनो हे टेबल पण मीच केलेलं आहे. हां कसं वहिनीला कौतुक करायची नाही सवय भाऊजीचं. मी मी आणि ह्या गोष्टीवर मी बकुळाकडे जाणार आहे. आणि ह्या गोष्टीवर आपला बंगला कसा दिसतोय बघा ना एकदा मित्रांनो. लय हो लय आवडलोय मला घर. आणि माझं घराचं स्वप्न पूर्ण झालंय. काचाचं घर, काचाचं घर मित्रांनो. थोडं राहिले आता टचअप वगैरे काढायचं, ते काढायचं आणि ते काढलं की एकदम मस्त असं आणि छान दिसतंय का नाही घर मित्रांनो? काही म्हणा, हा दिसतंय का नाही? हा चांगल्या मनाने सांगायचं एकदम, म्हणजे असं कपट्या मनाने नाही सांगायचं. थोडी गडीभर कसं तुमचं जे <clears throat> काय म्हणतात ना, त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये शिवे काय करा, पण ह्या व्हिडिओमध्ये तरी प्रेमाने सांगा की बाबा घर चांगलं दिसतंय का नाही, आणि ह्या गोष्टीवर आपल्या बकुबाईचं काय चाललंय ते बघू एकदा. आणि मी दमलो मित्रांनो, कालच्या धरण जरा पोटच दुखतंय माझं, ऑपरेशन झालेली जागा लय दुखते, लय दुखते, त्याच्यामुळे जरा धाप भरती.
कोणच बघते.
माझं ते ऑपरेशन झालेलं दुखतंय जरा दोन दिवस. तर ह्या गोष्टीवर चिव चिव चिमणी केली आमच्यात. काय केली? तसली मिरची केली, तिला म्हणतात चिव चिव चिमणी.
चिव चिव मिरच्या.
हां, चिव चिव मिरची असती. तर चिव चिव मिरची केली. आता तिचं नाव का पडलं ह्याच्यावर काय माहिती, पी एच डी केली नाही, त्याचा अभ्यास नाही मला, फक्त त्याला म्हणतात एवढं माहिती आहे. हो गं बाई, किती हलवते त्याला, चेक कर एकदा.
जेवा, भाकरी करते की जेवा की, आणि जेवल्यावर चहा प्या.
दूध आहे का?
नाही.
अरे देवा, ठीक आहे, ह्या गोष्टीवर राहून दे आता मित्रांनो. बाय सगळ्यांना, बघा भाकरी करल. आणि कालचं आपण बिझनेसचं म्हणलेलो त्याच्यावरती संध्याकाळी स्पेशल व्हिडिओ येईल, कसं करायचं, काय काय करायचं, नियोजन सगळं आहे. तर म्हणलं काढावा असा एक छानसा मोकार व्हिडिओ. आणि मित्रांनो फॅन आणला एक, कसा फॅन आहे एकदम मोठा, हा हवा लय मारते ती खतरनाक. असं बाहेर झोपायचं म्हणलं की फॅन असावा म्हणून फॅन आणलाय. तर चला तर बाय, मग कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. आणि काय नाही विशेष काय नाही, गेलतो असं रेशमाची मुलाखत घ्यायची होती, पण
काय म्हणलं तिला जाऊन?
नाही बाई, तिला कशाला काय म्हणू वहिनीला बिचारीला, नाही वहिनीला काय नाही म्हणलो मी. गेलो वहिनीची गाडी घेतली ना आलो मोकार आलो. आज डोकंच लय खांजावतंय रे माझं,
का?
काय म्हणजे एका जागेवर खांजावतंय. बाय.